मुलगी समजून मी त्याच्यासमोर कपडे बदलत होते, पण त्याने चक्क. रश्मी खूप सुंदर आणि हुशार मुलगी होती. लहानपणापासूनच तिला शिक्षक बनायचं होतं. जिथे आजकालच्या मुलांना डॉक्टर, इंजिनियर बनायचं असतं, तिथे रश्मीला मात्र मुलांना शिकवण्याची खूप आवड होती. गावामध्ये असताना ती आजूबाजूच्या मुलांना ट्युशन द्यायची, परंतु मोठ्या शहरात जायचं, चांगल्या पगाराची नोकरी मिळवायची, आपलं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण करायचं, त्याचबरोबर आईबाबांना सपोर्ट करायचा ही रश्मीची इच्छा. त्यामुळे ती मोठ्या शहरात आली होती. परंतु येथे आल्यानंतर तिला समजतं की मोठ्या शाळांमध्ये नोकरी मिळवणं काही सोपं नाहीये, त्यासाठी अनुभव लागतो. त्यामुळे तिने नोकरी सुरू केली, पण त्या पगारात तिचं भागत नव्हतं, म्हणून ती आजूबाजूच्या मुलांना ट्युशन देऊ लागली. तिचा चांगला स्वभाव आणि शिकवण्याची पद्धत यामुळे हळूहळू तिच्या ट्युशन क्लासेसमध्ये मुलांची संख्या वाढू लागली होती आणि हे सगळं मॅनेज करणं तिला जड झालं होतं. त्यामुळेच तिला एक मदतनीस हवी होती आणि याबद्दल तिने काही लोकांना सांगितलं. एक दिवस एक मुलगी इंटरव्ह्यूसाठी तिच्याकडे आली. रश्मी या मुलीला विचारते, तुझं नाव काय? ही मुलगी सांगते, मी किरण. रश्मी तिच्याबद्दल सगळी विचारपूस करते आणि ही मुलगी आपली मदतनीस म्हणून योग्य आहे, ती मुलांना चांगलं शिकवेल या विचाराने ती किरणला नोकरीवर ठेवते. पुढील काही महिने किरण आणि रश्मी या दोघी एकत्र काम करतात. त्यांची चांगलीच गट्टी जमते. ट्युशन व्यतिरिक्तही या दोघी एकमेकींबरोबर गप्पा मारतात, वेळ घालवतात, एकमेकींच्या पक्क्या मैत्रिणी होतात. परंतु किरणबद्दल एक गोष्ट रश्मीला नक्कीच खटकते आणि ती म्हणजे किरण तिच्या कुटुंबाबद्दल कधीही तिला काही सांगत नाही आणि कुटुंबाचा विषय निघाला की लगेचच विषय बदलते. काही दिवसानंतर रश्मी ज्या शाळेत शिकवायची त्या शाळेचे गॅदरिंग असते आणि रश्मीला मस्त साडी नेसून जायची असते. परंतु लहानपणापासूनच रश्मीला नीट साडी घालता येत नव्हती. त्यामुळे तिने आधीच किरणलाच सांगितलेलं असतं की तू मला साडी नेसवून द्यायचीस, मला मदत करायची. रश्मी यासाठी तयार होते. गॅदरिंगचा दिवस उजाडतो आणि किरण रश्मीच्या घरी येते. रश्मी तिला म्हणते, किती लेट केलेस, मला गॅदरिंगला जायला उशीर होईल ना, चल मला साडी नेसून दे आणि हो मेकअपसुद्धा तूच करून द्यायचा आहेस. किरण म्हणते, हो चल लवकर. रश्मी किरणला बेडरूममध्ये घेऊन जाते आणि तिच्यासमोरच कपडे बदलू लागते. किरण म्हणते, तू चेंज कर, मी बाहेर जाऊन थांबते. तर रश्मी तिला म्हणते, कशाला उगाचच आत बाहेर करण्यामध्ये वेळ वाया जाईल. आणि रश्मी चक्क किरण समोरच कपडे बदलू लागते. किरण इकडे तिकडे पाहू लागते तर रश्मीला समजतं आणि ती हसून म्हणते, असं काय करतेस तू किरण? मुली एकमेकींसमोर कपडे बदलू शकतात, तू एवढी का ऑकवर्ड होतेस? किरण म्हणते, नाही तसं काय नाहीये. रश्मी म्हणते, नाही ना, मग चल लवकर, मला साडी नेसून दे. किरण रश्मीला खूप सुंदर साडी नेसून देते आणि तिचा छानसा मेकअपही करून देते. रश्मी खूप सुंदर दिसत असते. या दोघी मस्तपैकी सेल्फी क्लिक करतात आणि रश्मी तिच्या शाळेत निघून जाते. रश्मी शाळेत पोहोचते. तेथे गेल्यावर सगळेच तिचे कौतुक करतात. त्यानंतर गॅदरिंगची तयारी सुरू होते. सर्व मुलांना तयार करणे, त्यांचे डान्स बसवणे हे काम रश्मीने आणि इतर शिक्षकांनी केलेलं असतं. या कार्यक्रमासाठी शाळेने शहरातील युवा उद्योजक मिस्टर किरण यांना बोलावलेलं असतं. मिस्टर किरण कार्यक्रमस्थळी पोहोचतात आणि विद्यार्थ्यांना खूप छान मार्गदर्शन करतात. परंतु किरणला पाहून रश्मीला आपण यांना कुठेतरी पाहिलंय असं वाटत असतं. या मिस्टर किरणचा चेहरा आपली मैत्रीण किरणशी मिळता जुळता आहे असं तिला वाटतं. गॅदरिंग संपते आणि त्यानंतर सगळे शिक्षक मिस्टर किरण यांना भेटत असतात, त्यांच्याबरोबर फोटो क्लिक करत असतात. रश्मी मिस्टर किरणशी हात मिळवते आणि त्यानंतर सगळे शिक्षक किरणबरोबर फोटो काढतात. तेव्हा रश्मी किरणच्या बाजूलाच उभी असते आणि तिला चक्क किरणच्या कानामध्ये इयरिंग्स दिसतात. हे ते इयरिंग असतात जे काही दिवसांपूर्वी रश्मीने तिच्या मैत्रीण किरणला भेट दिलेले असतात. हे इयरिंग मिस्टर किरण यांच्या कानात कसे आणि त्यांचा चेहरा हा आपल्या मैत्रिणीशी कसा मिळता जुळताय हे सगळं रश्मीच्या लक्षात येतं. तिला समजतं आपली मैत्रीण आणि मिस्टर किरण हे एकच आहेत. हे सगळं समजल्यावर रश्मीला मोठा धक्काच बसतो. तिला समजतच नाही हे प्रकरण नेमकं काय आहे. आपली मैत्रीण किरण आणि हा मिस्टर किरण हे दोघे एकच आहेत का? हा तर इतका मोठा युवा उद्योजक आहे, मग तो आपल्या इथे एक मुलगी म्हणून नोकरी का करतो? रश्मीच्या डोक्यात विचारांचं काहूर माजलेलं असतं. तिला काही समजत नसतं. तेवढ्यात तिच्या लक्षात येतं की आज दुपारी तर आपण त्याच्यासमोरच कपडे बदललेले होते. एका मुलासमोर आपण कपडे बदललेत, त्याने मला इतकं जवळून पाहिलं. हा विचार करून रश्मीला खूप राग येतो. किरणने आपला विश्वासघात केलाय, आपल्याला फसवलंय म्हणून ती खूप चिडते. ती लगेचच किरणला फोन करते आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता माझ्या घरी ये, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय. किरणला काही समजतच नाही. किरण रश्मीच्या घरी पोहोचते आणि विचारते, काय झालं रश्मी, मला इतक्या घाईघाईत का बोलवलंय? रश्मी किरणला विचारते, काय म्हणू तुला, किरण की मिस किरण? माझ्या छोट्याशा ट्युशनमध्ये माझी मदतनीस म्हणून काम करणारी मुलगी किरण की करोडपती असलेला युवा उद्योजक मिस्टर किरण? हे सगळं ऐकून किरणला मोठा धक्काच बसतो आणि ती म्हणते, हे काय बोलतेस तू, मला तर काहीच कळत नाहीये. रश्मी तिचा मोबाईल सुरू करते आणि आज गॅदरिंगमध्ये मिस्टर किरण बरोबर काढलेला तिचा फोटो दाखवते. हे पहा, मिस्टर किरणच्या कानात जे इयरिंग होते आणि आता तुझ्याही कानात तेच आहे. मीच गिफ्ट दिलाय, आठवतंय ना तुला? किरणला सगळं समजतं की रश्मीला सत्य कळालंय आणि आता तिचं भिंग फुटलंय. किरण म्हणतो, रश्मी मी तुला सगळं सांगतो, ऐक, शांतपणे ऐकून घे. परंतु त्याचं हे वाक्य पूर्ण होण्याआधीच रश्मी त्याच्या सणसणीत थोबाडीत मारते आणि म्हणते, तू माझ्याशी खोटं बोललास, माझा विश्वासघात केलास, परंतु त्यापेक्षा जास्त मी तुला माझी मैत्रीण समजून तुझ्या समोरच कपडे, शी, मला तर ते आठवूनच कसतरी होतंय. मी तुला नाही सोडणार, मी तुझी तक्रार करेल, तू मला फसवलाय, तू असं करतोस का? एवढा मोठा उद्योजक, करोडपती असना तू, मग हे सगळं माझ्याबरोबर का केलं? माझं आयुष्य बर्बाद केलं. आता मला हेच आठवत राहील, नीट जगू शकणार नाही मी. तू माझं एकदा ऐकून तरी घे. रश्मी ओरडून म्हणते, बस झालं आता, जा इथून, नाहीतर मी काय करेल मलाही माहीत नाही. मला तुझं तोंडही पाहण्याची इच्छा नाहीये. किरणचा नाईलाज होतो आणि तो तिथून निघून जाते. रश्मी ढसाढसा रडू लागते. या जगात कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही हे तिला कळत नाही. थोड्या वेळाने रश्मी तिच्या घरात रडत बसलेली असते. तेवढ्यात तिला तिच्या आईचा फोन येतो. रश्मी फोन उचलते आणि म्हणते, हो आई, तू नको काळजी करू, मी पैशांची व्यवस्था करते, बाबांचं ऑपरेशन होईल. तर तिची आई म्हणते, अगं रश्मी, आनंदाची बातमी देण्यासाठीच मी तुला फोन केला आहे. तुझ्या बाबांचं ऑपरेशन झालंय, आता ते पूर्णपणे बरे आहेत. हे ऐकून रश्मीला धक्काच बसतो आणि ती विचारते, आई हे तू काय बोलतेस? आई म्हणते, हो खरंच बोलते मी. काही दिवसांपूर्वी तुझ्या किरण साहेबांचा आम्हाला फोन आला होता. त्यांनी सांगितलं की रश्मी माझ्या ऑफिसमध्ये काम करते आणि तिने बाबांबद्दल आम्हाला सांगितलंय. त्यांच्या ऑपरेशनचा सगळा खर्च आम्ही करू, पण आता तिला काहीही सांगू नका, ऑपरेशन झाल्यावर सांगा. हे ऐकून रश्मीला धक्काच बसतो. आई म्हणते, खरंच ते किरण साहेब देवमाणूस आहे, त्यांनी आपली खूप मदत केली आहे, त्यांना आमच्यातर्फे धन्यवाद सांगतो.
रश्मी हो म्हणते. ती फोन कट करते आणि तशीच घराबाहेर पळत जाते. ती किरणच्या घरी पोहोचते. किरण तिच्या समोर उभा असतो. रश्मीला पाहून तो दोन्ही गालावर हात ठेवतो आणि म्हणतो, अजून मारायचंय का? खूप जोरात लागते पण तुझ्या हातची. रश्मी रडू लागते आणि किरणला घट्ट मिठी मारते. किरणला कळतच नाही की हे सगळं काय चाललंय. रश्मी फक्त रडत असते. किरण तिला शांत करतो, बसवतो आणि पाणी प्यायला देतो. तो विचारतो, काय झालंय तुला? तू पोलिसांना फोन केलाय का? पोलीस येणार आहेत का इथे? तसं सांग मला, मग मी रडतो. तू कशाला रडतेस? रश्मी रडता रडता हसू लागते आणि म्हणते, गप्प बस, एक शब्दही बोलायचा नाही. याआधी काही बोलला नाही ना, मग आता ही गप्प बस. तू किती वाईट वागला माझ्याशी, मला फसवलंय, मुलगी म्हणून माझ्यासमोर आला, मला त्या अवस्थेत पाहिलं, पण तू माझ्या बाबांचं ऑपरेशन केलंस, माझ्या आयुष्यातील सर्वात मोठं स्वप्न पूर्ण केलंस, आज ते तुझ्यामुळे बरे झाले आहेत, त्यासाठी खूप thanks. असं म्हणून रश्मी किरण समोर हात जोडते. किरण म्हणतो, रश्मी हात नको जोडूस, मी फक्त माझ्या प्रेमासाठी सगळं केलंय. रश्मी विचारते, कसलं प्रेम? मला तर काहीच कळत नाहीये. किरण म्हणतो, काही महिन्यांपूर्वी मी तुला रस्त्याने जाताना पाहिलं होतं आणि पहिल्या नजरेतच तू मला आवडलीस, माझं तुझ्यावर प्रेम जडलं. त्यानंतर मी तुझ्याबद्दल माहिती काढली तर मला समजलं की तू एका शाळेत शिकवतेस, घरी ट्युशन घेतेस, परंतु तुझ्याशी ओळख कशी वाढवावी, तुझ्याशी कसं बोलता यावं तेच मला कळत नव्हतं. एक दिवस मला समजलं की तुला एक मदतनीसची गरज आहे आणि मग मलाही कल्पना सुचली. किरण पुढे म्हणतो, मला माफ कर, गॅदरिंगच्या दिवशी जे काही घडलं ते मी जाणून बुजून नाही केलं, मला काय करावं ते सुचलंच नाही. रश्मी म्हणते, तू एक चूक केलीस पण माझ्यावर खूप मोठे उपकार केलेस, त्यासमोर ती चूक काहीही नाहीये. आता माझं हे शरीर काय, माझं संपूर्ण आयुष्य तुझ्यासाठी समर्पित आहे. हे ऐकून किरणला खूप आनंद होतो आणि किरण म्हणतो, माझ्याशी लग्न करशील का? रश्मी हो म्हणते आणि त्यानंतर या दोघांचं लग्न होतं. दोघं सुखाचा संसार करतात. कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. मुलगी समजून.